आमदार नितीन पवार यांनी दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी सक्षमपणे उभे रहा. कळवण तालुक्यातील पुनदनगर गटात आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संवाद दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी उपस्थित जनसमुदायाशी संवाद साधताना सांगितले की नितीन पवार हे पंचायत समिती सभापती असल्यापासून कळवण तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. जिल्हा परिषदेसाठी पुनद खोऱ्यातील मतदार बंधू भगिनी यांनी दिलेली खंबीर साथ याच्या जोरावर विकासाची अनेक कामे अतिदुर्गम भागात करता येणे शक्य झालं आहे. आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून या भागात बंधारे, रस्ते, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात मोठी प्रगती झाली. ज्या गावांना अद्याप मूलभूत नागरी समस्या जाणवत आहेत त्यांच्यासाठी अधिक वेळ देणे गरजेचे असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे रहा असे आवाहन जयश्री पवार यांनी केलं आहे. आमदार नितीन पवार यांनी देखील संवाद दौऱ्यातून विशेषतः तरुण वर्गाला संबोधित करताना सांगितले की व्हॉट्सॲप आणि इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून होणारे अपप्रचार यापासून दूर राहून सतत कार्यमग्न व्हायला हवे. आपल्या गावातील समस्या सोडवण्यासाठी थेट संपर्क साधावा. आपल्याच माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास आणि प्रगती साधली जाणार आहे. माजी आमदार ए. टी. पवार हे भागातील दौरा करत असताना समस्या जाणून घेत त्यावर काम करत होते. त्यामुळे कळवण तालुक्याचे नंदनवन झालेलं आहे. आज शेती क्षेत्रात आपला तालुका सुजलाम सुफलाम म्हणून ओळखला जातो. यापुढे ज्येष्ठांचे मार्गदर्शन आणि तरुणांची साथ कायम असायला हवी असे आवाहन आमदार नितीन पवार यांनी यावेळेस केलेलं आहे. यावेळी पुनदनगर गटातील 30 गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि इथं एक डॉक्टर तिकडे पण आहे, म्हणजे काय ते कुठलं म्हणतात हनुमंत ते कुठे आहे? का बरं नाही? नाही ते का बरं नाही? हा? एक थांबा थांबा, आता एक काम करा, एक मिनिट, ए इकडे इकडे वडके पुढे मी बरोबर करतो काम आहे, खोटं नाही बोलायचं. मग कुठलं सांगा बरं आता मला सांग, कुठले कुठले गाव आहे माझ्या कुठले कुठले गाव गाव सगळीकडे फिरलं पाहिजे. आता त्याला ओळख उभा राहा. नाही तू नाही, आता तू याला ओळख नाही. आता तो माणूस यांना उभं केलं असेल ना, तो पण माणूस सरपंच 5 वर्ष होते ना. मग आता जर त्या सरपंचाला ओळखत नाही, या बाकीच्याला ओळखत नाही, मी त्याला मुद्दाम उभं केलं.
म्हणजे आणि जसं भाऊ पहिल्यांदा आमदार झाले तेव्हापासून भरभरून असं मतदान या भागाने दिलं.
त्याच्याही अगोदर भाऊ जिल्हा परिषदला होते सदस्य, तेव्हाही भरघोस असं मतदान मिळालं आणि भाऊंनी त्याच्या डबलनी कामं केलेली. कारण या ठिकाणी जर बघितलं तर तुम्ही महाल जांभाळपासून बघा, रस्त्यांचं जाळं विणलं गेलेलं आहे. म्हणजे बाऱ्या फोडल्या, दादासाहेबांनी फोडल्या बाऱ्या. त्याच्यानंतर ते जे काही काम अपूर्ण होतं दादासाहेबांच्या माध्यमातून जे राहिलेलं काम होतं ते भाऊंनी पूर्ण केलं जिल्हा परिषदमध्ये असताना. आणि तुमच्या आशीर्वादाने परत मला या ठिकाणी महिला राखीव झालं म्हणून मला तुम्ही निवडून दिलं. जी जी कामं राहिली होती तिथे भाऊंनी लक्ष घातलं. मी बऱ्यापैकी काम करायचा या ठिकाणी प्रयत्न केला. मला सांगायला आवडेल की ज्या ठिकाणी आपण बसलोय ही जी वास्तू आहे, मी अध्यक्ष असताना या ठिकाणी ही वास्तू दिलेली, म्हणजे दवाखाना तुमच्यासाठी दिलेला आहे. तर हे सगळं करत असताना नक्कीच दादासाहेबांपासून 40 वर्षापासून या भागाने प्रचंड असं प्रेम तुम्ही दिलेलं आहे आम्हाला. आणि 40 वर्ष का तुम्ही दादांच्या मागे राहिले? विकासासाठी मागे राहिले, बरोबर आहे. म्हणजे आपल्या भागाचा विकास व्हावा, आपल्या गावाचा विकास व्हावा म्हणून तुम्ही सगळेजण पाठीमागे राहिले. भाऊंना का तुम्ही मतदान केलं? विकासासाठी केलं. की विकास, राजकारण हा विषयच नव्हता आपल्याकडे. राजकारण आपल्या तालुक्यातल्या लोकांनी कधीच केलं नाही. मी सांगते, विकास म्हणूनच तुम्ही दादासाहेबांच्या पाठीशी राहिले, भाऊंच्या पाठीशी राहिले, आमच्या पवार कुटुंबाच्या सोबत राहिले. आणि मागच्या पण कार्यकाळामध्ये आता जिल्हा परिषद लागायला एक 3-1 वर्ष झाले, जिल्हा परिषद काही लागली नव्हती, पंचायत समिती लागली नव्हती. परंतु जेव्हा शेवटच्या याच्यामध्ये मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी काम केलं तेव्हाही बऱ्यापैकी काम या ठिकाणी बरंच दिलेलं आहे. आता खूप जणांनी सांगितलं, आता मी बऱ्याच वेळा या ठिकाणी फिरली, जसे भाऊ आमदार झाले, आपली पहिल्यांदा एक मिटिंग इथे झाली होती. तुमची इच्छा होती की भाऊंनी या ठिकाणी यावं, भाऊमध्ये येऊन पण गेले, 2-3 दौरे पण केले, पण तेव्हा ते दौरे असे झाले की बरीच आपली मंडळी बऱ्याच ठिकाणी लांब कामाला जाते, त्याच्यामुळे खूप जणांची भेट झाली नाही आणि खूप जण भेटले नाही. जेवढे भेटले प्रमुख लोक तेवढ्यांशी भाऊंनी संवाद साधला आणि त्यांच्या म्हणण्यानुसार या भागात कामं दिलेली. आता मी जेव्हा भाऊंच्या इलेक्शनला फिरली, महाल जांभाळपासून फिरत आली, तेव्हा भाऊंनी त्या पारे फोडून तो काय आता रघुने सांगितलं आपल्या सरपंचाने, तो रस्ता तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे तो रस्ता जर तो भाऊंनी त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळात केला, तो रस्ता जो आहे पूर्ण डोंगर फोडायचा, तो डोंगर फोडून मग त्या पाड्याला जोडायचं. आज बघा तुम्ही पहिले जाताना किती वळसा घालून आपल्याला जायला लागतं. तुम्ही माल जांभाळचे सगळे लोक आहेत या ठिकाणी. पूर्वी पण आम्ही दादा असताना आम्ही गेलो होतो तेव्हा म्हणजे पार एकच रस्ता, तेव्हाची मागणी होती की भाऊ इथे पूल करा, दादा इथे पूल करा, असा रस्ता करा, ही बारी फोडा, ती बारी फोडा. नक्कीच तुमच्या मार्गदर्शनाने तुमच्या गरजा ओळखून या ठिकाणी आजपर्यंत आम्ही कामं करत आलो आणि याच्याही पुढे करत राहणार आहे. आता बरीच निवेदनं या ठिकाणी आली. मी सांगेल भाऊंना की जेव्हा आम्ही आमदारकीच्या प्रचाराला फिरत होतो तेव्हा बरीच एक मागण्या होत्या विकास कामांच्या बाबतीत. तेव्हा सांगितलं की तुम्ही भाऊंच्या पाठीशी राहा, आपल्याला कामं करायचे आणि नशिबाने भाऊ निवडून आले. आता आपल्याला बाकीचं सगळं सोडून एक विकास कामांना तुम्ही प्राधान्य द्यायचं सगळ्यांना, ही मी तुम्हाला या ठिकाणी आज कळकळीची विनंती करते. कारण हे थोडंसं मी आत्ता मगाशी हेच बोलली की आपला तालुका म्हणजे विकास कामांकडे बघून त्यांच्या पाठीशी राहणार आहे. आज भाऊंनी कामं केली, केली की नाही केली, तुम्ही मान्य करता. या ठिकाणी सभामंडप दिले, रस्ते दिले. गायदरपाड्याला आज मळगावची माझी मंडळी आली, म्हणजे तुमची जरी मळगाव ग्रामपंचायत असली तरी गायदरपाडा हा तुमचा या बाजूला येतो, म्हणजे मळगावचा तुमचा ग्रामपंचायतीचा थोडक्यात सांगायचं झालं काही संबंधच येत नाही. जो येतो तो तुमचा एकटा गाव आणि एकटं इकडे येतं आणि भाऊंकडनं कामं करून घेतो. भाऊंचं सांगायचा एवढाच उद्देश होता की मी प्रत्येक पाड्याला एक एक सभामंडप या ठिकाणी दिलेलं आहे. मळगावचे रस्ते बघा, मला आठवतं तेव्हा मळगावला तेव्हा भाऊंनी रोजगार हमीतून काय होते, भाऊ तेव्हा सभापती होते, पंचायत समिती सभापती होते, तेव्हा रोजगार हमीतून त्यांनी तिथे मोठं धरण केलं आणि ते धरणाचा आज फायदा एवढा होतोय की सगळ्यांच्या मोटारीत आहेत तिथे. तर ह्या पद्धतीने प्रत्येकाचा आज त्या ठिकाणी शेती पिकते, म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी पाणी साठा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात उपलब्ध. हे कोणासाठी केलं काम मला सांगा, कोणासाठी केलं? मला एक उत्तर द्या. या ठिकाणी तरुण पोरं आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळेच जण आहेत. हे काम कोणासाठी केलं? हे काम आपल्या समाजासाठी केलं, आपले लोक राहतात म्हणून केलं. मतदारसंघ म्हणून भाऊ काम करत असतात, वेगवेगळ्या समाजाच्या पाठीशी उभे राहतात, पण त्यांनी या ठिकाणी काम जे दिलं ते आपल्या समाजासाठी केलं की नाही? आज आपल्या बाया बापड्यांना वाटत नाही का की मी माझ्या गावामध्येच पाणी भरायला जावं? माझी जेव्हा तुम्ही डिलिव्हरीच्या पेशंटचे हाल सांगितले दवाखान्याचे, नक्कीच त्याच्यावरती भाऊ मार्ग काढतील, पण रस्ते आपल्याकडे चांगले झाले की नाही मला सांगा, की वाड्यापाड्याला जोडणारे या ठिकाणी रस्ते झालेले. आमची दादासाहेबांनी आमची हीच शिकवण दिली, भाऊंनी तेच काम केलेलं आहे. आज या ठिकाणी रस्त्यांचं जाळं आपल्याकडे विणायला याच्यासाठी पाहिजे की आपलं जे पेशंट असतं, डिलिव्हरीचं पेशंट किंवा कुठल्याही आजाराचं पेशंट रात्री बेरात्री आपण डोली करून न घेऊन जाता आपल्याला गाडीने घेऊन जाता यायला पाहिजे. या भागात प्रचंड पाऊस पडतो, मान्य करतो आम्ही, सुरगाण्यासारखा पाऊस पडतो, इकडे पाऊस पडतो. आपण कॉन्क्रिटीकरण केलं, पण कॉन्क्रीट या ठिकाणी काळी माती असल्यामुळे बऱ्याच ठिकाणचे रस्ते काय झाले की खालून उकळून आलेले. त्याच्यामुळे त्याच्यावरती काय टेक्निक करता येईल याच्यासाठी भाऊ नक्कीच मार्ग काढतील किंवा भविष्यामध्ये तुमच्या संमतीने आपण तो एक वेगळा प्रयत्न करणार आहे. पण मला सांगायचं एवढंच आहे की या ठिकाणी आजपर्यंत काम जे केलं, दवाखाना आला, बंधारे बांधले, महाल जांभळकडे आता बंधारे झाले की नाही?
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.